आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर APMCचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक 18 जुलै 2024 रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक 16,178 पिशव्यांची कांदा आवक ओतूरमध्ये आली होती. बाजारभाव गोळे कांदे 280 ते 315 रुपयापर्यंत गोळे कांदे विकले गेले, तर कांदा सुपर 240 ते 300 रुपयापर्यंत कांद्याला बाजारभाव पाहायला मिळाला. गोलटा गोलटी कांदे 100 ते 250 रुपये, तर बदले कांदे 100 ते 230 रुपयापर्यंत विकले गेले. बटाटा आवक 16 पिशवी, बटाट्याला बाजारभाव 130 ते 210 रुपये या दरम्यान राहिले. एकंदरीतच ओतूरमध्ये कांदा आवक वाढलेली असून 31.5 रुपयापर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव आज पाहायला मिळाले. ओतूरमध्ये आठवड्यातून 2 दिवस कांद्याचे लिलाव असतात, गुरुवार व रविवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.